आपण पाहत आहात national circle news. जांभा जंगलाच्या दिशेने सलग 2 दिवस अस्वल दिसल्याने सांभाळून राहा हो अशी वडगाव फत्तेपूर ग्रामपंचायतीने गुरुवारी सायंकाळी गावात मुनादी देऊन नागरिकांना सतर्क करण्यात आले. अचलपूर तालुक्यातील रामापूर, जांभळा, वडगाव, फत्तेपूर शिवारात मागील 3 दिवसांपासून अस्वलाचे दर्शन शेतकरी व शेतमजुरांना झाल्याने परिसरात दहशत पसरली आहे. शेतात जाताना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन सोशल मीडियावर व गावात दवंडी पिटून केले. वडगाव फत्तेपूर येथील राहुल यादव, आशिष कान्हेरकर, गौरव हिरुळकर व युवक शेतात गेले असता सलग 2 दिवस अस्वलाने त्यांना दर्शन दिले. त्यांनी खबरदारीचा उपाय म्हणून परिसरातील नागरिकांना व ग्रामपंचायतीला माहिती दिली. त्यावरून सरपंच बेबी सावळे यांनी नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने मुनादी दिल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते गौरव कान्हेरकर, प्रशांत कान्हेरकर यांनी दिली. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर सुद्धा उपाययोजनांबाबत माहिती व्हायरल केली आहे. वन्यप्राणी अन्न आणि पाण्याच्या शोधात वडगाव व परिसरातील जांभा जंगलात बिबट, अस्वल सारख्या वन्यप्राण्यांचा वावर आहे. अचलपूर परिसरातील शहापूर व इतर भागात यापूर्वी त्यांनी दर्शन दिले. उन्हाळ्याचे दिवस पाहता अन्न आणि पाण्याच्या शोधात वन्यप्राणी जंगलाबाहेर पडतात. वडगाव फत्तेपूर व परिसरात अस्वल असल्याच्या माहितीचा शोध घेऊन नागरिकांना सुरक्षेच्या दृष्टीने सूचना देण्यात येत आहे व वनकर्मचारी पाठविण्यात आले आहेत, अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी दिनेश वाळके यांनी दिली. National circle news संपादक प्रताप गवई.